जय भीम, नमो बुद्धाय. नमस्कार सर्वांना. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक मोठी अपडेट हाती आली आहे. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता अद्यापही वितरित झाला नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील महिलांना काळजी वाटू लागली होती. तर त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहूयात. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काल त्यांच्या फेसबुक पेजवर एक ट्विट केले आहे. त्या ट्विटनुसार त्यांनी सांगितलं आहे की लाडकी बहीण योजनेचा 11वा मे महिन्याचा हप्ता हा उद्यापासून म्हणजेच 5 जूनपासून सर्व महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया चालू झाली आहे, असे त्यांनी आपल्या फेसबुक पेजवर सांगितले आहे. तरी लाडकी बहीण योजनेतील महिलांना खुशखबर आहे. 5 जूनपासून तुमच्या खात्यामध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता 1,500 रुपये हे येण्यास सुरुवात हे वितरित होणार आहे. अशाच माहितीसाठी आमच्या पेजला Ashish Ghuge या माझ्या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून काही विषयावर तुम्हाला माहिती हवी असल्यास कमेंट करा. मी नक्कीच त्या विषयावर तुम्हाला योग्यरित्या माहिती देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.